एरंडोल तालुक्यात बोगस शिक्षक भरतीतून संस्थाचालकांची करोडोंची कमाई, फरक बिलाच्या रकमेत सर्वात मोठा उपहार. एरंडोल, पारोळा, भडगाव, पाचोरा या तालुक्यातून शिक्षक भरतीतून संस्थाचालकांनी करोडो रुपयांची कमाई केल्याचा भांडाफोड झाला असून जळगाव जिल्ह्यात विविध माध्यमिक शाळांमध्ये सन दोन हजार अकरा नंतर सर्वात जास्त शिक्षक, शिपाई, क्लार्क यांची बॅक डेट भरती करून तालुक्यातील शिक्षण संस्थाचालकांनी करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा प्रकार समोर येते. इतकंच नाही तर एरंडोल तालुक्यात पाचोरा, भडगाव आणि पारोळा तालुक्यातील माध्यमिक शाळांमध्ये सर्वात जास्त बॅक डेट बोगस शिक्षक भरतीच्या नावाखाली करोडो रुपयांची फरक बिलाची रक्कम काढून सर्वात मोठा भ्रष्टाचार झाल्याची चर्चा आता जळगाव जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रात सुरू झाली आहे आणि त्या अधिकाऱ्यांची नावे लवकरच दक्ष महाराष्ट्र चोवीस न्यूज जाहीर करणार आहे.
काहीतरी स्वतः जर संस्था चालक जर असे कामं करत असेल, आपल्याच नातोगोत्यातल्या मुलांना लाव लावत असेल, जर ते गरीब गरीब घराण्याची मुलं आहेत, ओरिजिनल पास झालेले आहेत, मग यांना का डावलण्यात आलेले आहे? शासनाचा करोडो रुपयांचा जो पैसा आहे तो आपल्याच घरात घालायचा, हे एक यांचं एक तत्व दिसतंय.